नमस्कार, Archana mejvani आज आपलं स्वागत आहे. मी आज तुम्हाला पांढरा रस्सा दाखवणार आहे. त्याच्या त्यासाठी मी पाव किलो मटण घेतलेला आहे. मी कुकर तापत ठेवलेला आहे, त्यामध्ये मटण घालते. त्यानंतर त्याच्यामध्ये आपण तिखटपणासाठी हिरव्या मिरच्या घालणार आहोत. पाच सहा हिरव्या मिरच्या घालते. दालचिनी, लवंग हे घालून मी त्यामध्ये गरम पाणी ओतणार आहे. चवीपुरतं मीठ घालणार आहोत. आपण कुकरला पाच सहा शिट्ट्या देणार आहोत, कारण कारण हे मटण पूर्ण छानपैकी शिजले पाहिजे. त्याचा पूर्ण अर्क रशामध्ये उतरला पाहिजे. त्यानंतर आपण पाच सहा शिट्ट्या देणार आहोत. आता पांढऱ्या मसाल्यासाठी आपण पेस्ट करणार आहोत, मसाल्यांची पेस्ट करणार आहोत. त्याच्यासाठी आपल्याला दोन चमचे मी तीळ घेतलेले आहेत, पांढरे तीळ, शहाजिरे घेतले दोन चमचे. त्यानंतर ओले खोबरे त्याचे काप घेतलेले आहेत आणि एक पा कांदा घेतलेला आहे. ह्याची पूर्ण एकदम पेस्ट करायची, बारीक पेस्ट करायची. छान अशी पेस्ट करून घेतलेली आहे. आता आपण पुढची तयारी करूया. हा एक नारळाचा खोबरं काढून घेतलेला आहे, त्याचा आपण पाणी काढणार आहोत. हे आपण नारळाचं दूध काढलेलं आहे. एका नारळाचं साधारण एक लिटर दूध निघते. मटणी छान शिजले आहे. ह्यामधील आपण जे मिरच्या किंवा मसाला टाकलेला आहे तो आपल्याला काढून टाकायचा आहे, कारण त्याचा पूर्ण अर्क उतरलेला असतोय, त्यामुळे ते आपल्याला काढून टाकायचं. आता आपण फोडणीची तयारी करू. त्याच्यासाठी आपण एक चमचा तूप घालणार आहोत. शक्यतो तूपच वापरायचे. तूप गरम झालेलं आहे, त्यात आता आपण घालणार आहोत दालचिनी, लवंग, छानपैकी भाजून घेऊया.
आता घालणार आहोत तमालपत्र. त्यानंतर दोन चमचे आलं लसूण पेस्ट, दोन चमचे आलं लसूण पेस्ट छानपैकी आपण भाजून घेऊया. आता घालणार आहोत आपण जी पेस्ट करून ठेवलेली ती खस तिळची ती घालणार आहोत. पूर्ण एक वाटी घालूया. जेवढी आपण तयारी केलेली तेवढी सर्व घालूया. छानपैकी भाजून घेऊया. दोन तीन मिनिटं आपण छानपैकी भाजून घेऊया. या वाटणमध्ये आपण ओले खोबरे, कांदा, तीळ आणि शहाजिरे घातलेले आहे. मसाला भाजलेला आहे. आता यामध्ये आपण साधारण एक वाटी दही घालणार आहोत. हे छानपैकी भाजून घेऊया. दही छानपैकी मिळून येईपर्यंत आपण भाजून घेऊया. थोडा आंबट दही असावे. तर आपला मसाला आणि दही चांगले छानपैकी भाजलेला आहे. त्यामध्ये आता आपण हा मटण स्टॉक घालणार आहोत. हे मटण आता त्याचं जे आपण पाणी शिजवून घेतलेले तेही घालणार आहोत. आणि हे पाच मिनिटं छानपैकी शिजवून घेणार आहोत. पाण्याला उकळी आणायचे आणि छानपैकी पाच मिनिटं शिजवून घ्यायचे. छान पाच मिनिट शिजलेलं आहे. त्यामध्ये जे आपण पाणी काढून ठेवलं आहे, दूध नारळाचं काढून ठेवलं आहे ते घालणार आहोत. हे आपण पाच मिनिटं उकळी आणणार आहोत. त्यामध्ये आता आपण घालणार आहोत चवीपुरतं मीठ. कधीही कुकरला मटण लावताना त्यामध्ये सर्व मसाले टाकायचे, म्हणजे आपल्या पांढऱ्या रश्श्याचा कलर बदलत नाही.
हा आपला रस्सा तयार आहे. जर माझं चॅनेल आवडलं असेल आणि माझी रेसिपी आवडली असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.